आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमधल्या दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी वेगळं प्राधिकरण स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती. महाशिवरात्रीच्या सणाचा राज्यात सर्वत्र उत्साह, शिवमंदिरांमध्ये अलोट गर्दी. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दानिश मालेवार आणि करुण नायरनं सावरला विदर्भाचा डाव. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी वेगळं कुंभमेळा प्राधिकरण निर्माण करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAI त आढावा बैठकीत दिल्या. हा सिंहस्थ कुंभ डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळखला जावा यासाठीचं नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन सुव्यवस्थित व्हावं, सर्व यंत्रणांचा समन्वय व्हावा, कुंभमेळ्याची कामं गतीनं व्हावीत यासाठी कुंभमेळा प्राधिकरण तयार करावं, त्यासाठी कुंभमेळा प्राधिकरण कायदा तयार करून कुंभमेळ्यासाठी लागणारं मनुष्यबळ कुंभमेळा प्राधिकरणाच्या अखत्यारीत घ्यावं, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिल्या. प्रयागराजमधली गर्दी पाहता नाशिकमधल्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आणखी चार ते पाच पट गर्दीच्या अनुषंगानं जास्तीचं नियोजन करण्याचे निर्देश त्यांनी दिले. गर्दीचं व्यवस्थापन, घाटांची संख्या, रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतुकीचं नियोजनही कुंभमेळा आराखड्यात असावं. नाशिक त्र्यंबक दरम्यानचा रस्ता विस्तारित करावा. या रस्त्यांच्या कडेला टेंट सिटी उभारण्यासंदर्भातही विचार करावा, असं ते म्हणाले. नाशिककडे येणाऱ्या मार्गांची क्षमता वाढवावी. शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, ओझर या विमानतळांवर अधिक विमानं उतरवण्यासाठी प्रयत्न करावेत. रेल्वेनं येणाऱ्या भाविकांसाठी नाशिक रोड, इगतपुरी, कसारा आदी स्थानकांमध्ये सोयी सुविधा निर्माण कराव्यात, असे निर्देश त्यांनी दिले. पुण्यात स्वारगेट बस स्थानकात एका बसमध्ये काही दिवसांपूर्वी पहाटे एका तरुणीवर बलात्कार झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी विविध ठिकाणी पथकं रवाना केली आहेत. या प्रकरणी आरोपीवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना राज्य सरकारनं पोलिसांना दिल्या आहेत. या प्रकरणी स्थानिक प्रमुख आणि आगार व्यवस्थापकांची विभागीय चौकशी करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. सुरक्षा रक्षक बदलण्याचे आदेश त्यांनी दिलेत. महिला प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भात उद्या मंत्रालयात बैठक होणार आहे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी राज्य सरकारनं ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. तर विधिज्ञ बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. महाशिवरात्रीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
देशातल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी पुण्यातलं भीमाशंकर, नाशिकमधलं त्र्यंबकेश्वर, वेरूळचं घृष्णेश्वर, हिंगोलीमधलं औंढा नागनाथ आणि बीड जिल्ह्यातल्या परळी इथलं वैजनाथ अशी पाच ज्योतिर्लिंग MAHARASHTRA त आहेत. महाशिवरात्रीनिमित्त सर्व मंदिरे आकर्षक रोषणाई आणि फुलांच्या सजावटीनं सजली असून भजन, कीर्तन, पूजा, महाअभिषेक असे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. राज्यात सर्व शिवालयांमध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी राज्यभरातून भाविक दाखल झाले आहेत. आज सकाळी त्र्यंबकेश्वराची महापूजा करण्यात आली. बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथ इथल्या प्रभू वैद्यनाथाच्या महाशिवरात्र यात्रा महोत्सवाची सुरुवात झाली. काल मध्यरात्रीपासून जवळपास पाच लाखांच्या वर भाविकांनी वैद्यनाथाचं दर्शन घेतलं आहे. MUMBAI च्या बाबुलनाथसह प्रसिद्ध शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी आहे. रत्नागिरी जिल्ह्यात महाशिवरात्रीचा उत्साह असून जिल्ह्यात ठिकठिकाणी शिवमंदिरांमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नांदेडमध्ये शिवमंदिरांमध्ये पहाटेपासून अभिषेक, पूजा अर्चना केली जात आहे. लातूरचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानाच्या महाशिवरात्री यात्रेला सुरुवात झाली. हा उत्साह एकवीस दिवस चालणार आहे. धुळे जिल्ह्यातल्या महादेव मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गडचिरोलीतल्या मार्कंडेश्वर इथं आज हजारो भाविकांनी शिवलिंगाचे दर्शन घेऊन वैनगंगा नदीत स्नान केलं. आरमोरी तालुक्यातला वैरागड भंडारेश्वर, कुरखेडा तालुक्यात अरततोंडी आणि खोब्रामेंढा तसंच चामोर्शी तालुक्यात चपराळा मंदिरात जाऊन भाविकांनी शिवलिंगाचे दर्शन घेतलं. परभणी जिल्ह्यात गंगाखेड तालुक्यात धारसूर इथं एरंडेश्वर येथील सिद्धेश्वर मंदिरात तर परभणीतल्या पारदेश्वर मंदिरात विधिवत पूजा करण्यात आली. भंडारा जिल्ह्यात तुमसर तालुक्यात गायमुख इथं महाशिवरात्रनिमित्त भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं.
महाशिवरात्रीच्या निमित्तानं गोंदिया जिल्ह्यात अर्जुनी मोरगाव तालुक्यातल्या प्रतापगड किल्ल्यावर भव्य यात्रा भरली आहे. हिंदू मुस्लिम समाजातल्या एकतेचं प्रतीक ठरलेल्या या यात्रेत लाखो हिंदू आणि मुस्लिम भाविक भगवान शंकर तसंच ख्वाजा उस्मान गनी हारुनी दर्ग्यावर नतमस्तक होत आहेत. या यात्रेनिमित्त भाविकांच्या सोयीसाठी केलेल्या उपाययोजनांविषयी जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांनी अधिक माहिती दिली.
आजपासून सातत्यानं पाच तारखेपर्यंत यात्रा सातत्यानं सुरू राहील. जिल्हा परिषदेच्या वतीनं आरोग्याच्या सुविधा करण्यात आल्या, पाणी पुरवठ्याची पण सोय या ठिकाणी करण्यात आली आणि रस्त्यांच्या बाबतीत सुद्धा सगळ्या अधिकाऱ्यांसोबत बोलून या ठिकाणी पूर्ण व्यवस्था करण्यात आली.
या यात्रेला गेल्या तीनशे वर्षांची परंपरा आहे. या किल्ल्यावर एका बाजूला भगवान शंकराची अर्थात मोठा महादेवाची मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला दर्गा आहे. राजे रघुजी भोसले यांनी जिंकलेल्या या किल्ल्याचा कारभार राजा खान यांच्याकडे असताना ख्वाजा उस्मान गनी हारुनी यांचं वास्तव्य होतं. त्यांच्या निधनानंतर तिथं दर्गा बांधला गेला. तेव्हापासून या यात्रेला सुरुवात झाली. दोन हजार एक साली राज्य शासनानं या ठिकाणाला क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा दिला होता.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुणकेश्वराचं आज दर्शन घेतलं. पालकमंत्री नितेश राणे आणि मंदिर व्यवस्थापन समितीच्या वतीनं शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news underscore Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस ॲनिमेशन, गेमिंग, ई स्पोर्ट, कॉमिक्स, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
Ranji करंडक क्रिकेट स्पर्धेत आज नागपुरात सुरू झालेल्या अंतिम सामन्यात विदर्भानं पहिल्या डावात दिवसअखेर चार बाद दोनशे चोपन्न धावा केल्या. केरळनं नाणेफेक जिंकून विदर्भाला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं आणि अवघ्या चोवीस धावात विदर्भाचे आघाडीचे तीन फलंदाज तंबूत धाडले. मात्र त्यानंतर शतकवीर दानिश मालेवार आणि करुण नायर यांनी विदर्भाचा डाव सावरला. त्यांनी चौथ्या गड्यासाठी दोनशे पंधरा धावांची भागीदारी केली. करुण नायर शहाऐंशी धावा करून बाद झाला. आजचा खेळ थांबला तेव्हा दानिश मालेवार एकशे अडतीस धावांवर तर यश ठाकूर पाच धावांवर खेळत होता. केरळतर्फे एम डी निधीशनं दोन गडी बाद केले. रक्तदानाविषयी जनजागृती करण्यासाठी ब्लड डोनर मोटिवेशन कमिटीनं आज MUMBAI त इस्लाम जिमखाना इथं आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेत जसलोक रुग्णालयाच्या संघानं विजेतेपद पटकावलं. नानावटी रुग्णालयाचा संघ उपविजेता ठरला. महिला संघांमध्ये केईएम रुग्णालयाच्या संघानं विजेतेपद तर जगजीवन रुग्णालयाच्या संघानं उपविजेतेपद पटकावलं. गेल्या तीन वर्षांपासून ही स्पर्धा सुरू आहे. चंद्रपूरमध्ये दोन स्वतंत्र घटनांमध्ये सहा जणांचा बुडून मृत्यू झाला. राजुरा तालुक्यात वर्धा नदीवर आंघोळीसाठी गेलेले तीन युवक बुडाले. दुसऱ्या घटनेत सावली तालुक्यातल्या तीन मुली वैनगंगा नदीच्या पात्रात बुडाल्या. हे सर्वजण आंघोळीसाठी नदीत उतरले होते. हवामान. गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRA त अनेक ठिकाणी तर कोकणात काही ठिकाणी किमान तापमानात किंचित वाढ झाली. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान MUMBAI त सांताक्रूझ इथं अडतीस पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात MUMBAI सह कोकणात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. MUMBAI त कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता MUMBAI च्या प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्रानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमधल्या दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी वेगळं प्राधिकरण स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना.
बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग सरपंच हत्येप्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांची नियुक्ती. महाशिवरात्रीच्या सणाचा राज्यात सर्वत्र उत्साह, शिवमंदिरांमध्ये अलोट गर्दी. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दानिश मालेवार आणि करुण नायरनं सावरला विदर्भाचा डाव. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.